नमस्कार, मी शीतल. तुमचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तुमचा दिवस आनंदाचा आणि आरोग्याचा जावो हीच बाप्पाचरणी प्रार्थना. चला मग, आज दसऱ्याची छान अशी सकाळ झालेली आहे. तुम्हाला सगळ्यांना दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा. हे बघा, आम्ही सकाळी सकाळी आता गाड्या, पार्किंग, मुलांची सायकल सगळं स्वच्छ असं धुत आहोत. कारण आता मग संध्याकाळी कसं आपल्याला खूप काम आहेत आज दसऱ्याचे. मस्त तोरण बनवायचे आहेत, फुलांचे हार पण बनवायचे आहेत. आणि सासूबाई पण आल्यात बाहेर फुलं घ्यायला गेलेल्या. आता म्हणलं छान अशी पार्किंग धुवून काढावी आणि मग नंतर थोड्या वेळाने पार्किंग वाळली की छान अशी रांगोळी पण काढावं म्हणलं. आणि आता सकाळी सकाळी सुरू केलेत बघा हे एक्स्ट्राचे कामं आता सगळे करून घेते आणि बाकीचे कामं आता नंतर करते. भेटते तुम्हाला थोड्या वेळामध्ये. हे बघा, छान अशी आंघोळ झाली माझी आणि देवपूजा पण झाली आहे. आणि मी आता दरवाजाचे तोरण आणि गाड्यांना हारं बनवायला बसलेली आहे. कारण म्हणलं आज नाश्त्यालाच बनवले, पोहेच बनवले. म्हणलं आता थोड्या वेळाने सगळा स्वयंपाक करून घ्यावं. आणि मस्त आता मी हारं बनवत आहे. आणि आंब्याचे पानं, अशोकाचे पानं आमच्या घरासमोर भरपूर आहेत ना, मग ते सगळे पानं पण आणलेले आहेत आणि त्याचं आता छान असं तोरण करत आहे मी. आणि कार्तिक काहीतरी बोलत आहे आणि मी कार्तिकला पण बोलायले काहीतरी, बघू शकता तुम्ही. <laughs> चला मग, मी सगळं आवरले, आता मी बाहेर जात आहे सटवाईला. चला तुम्ही पण माझ्यासोबत आमच्या इथलं सटवाई मंदिर पाहायला. तुम्हाला मी दाखवते आमच्या इथलं सटवाई मंदिर. आणि दसऱ्याला जात्यात बायका वटी हे भरायला. हे बघा, आज दसऱ्याचा आमच्या साहेबाचा लुक. शुभेच्छा द्या सगळ्याला.
दसऱ्यांच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
चला, सटवाई मंदिरात चालले मी. चला, तुम्हाला आमच्या इथलं सटवाई मंदिर दाखवते मी.
म्हणलं होतं.
चांगलं झालंय मंदिर. चुकीचं आलो का आपण?
काय नाही, ते स्त्री आणि लेडीज आहे, असं एकच रस्ता.
हे बघा, आम्ही आता दोघं पण सटवाई मंदिरात आलो आहे आणि गर्दी कसलीच नाही, पण संध्याकाळी खूप गर्दी होते इथं. त्यामुळं मी लवकरच जाऊ म्हणलं आणि ओट्या आहे भरून येऊ. बघू शकता, काल रात्री असा अष्टमीला होम हे झालेली छान अशी पूजा आहे. पुन्हा भरपूर बायकांनी परड्या पण भरतात ना, ओटी भरतात देवीची. आणि मस्त ते मी सगळं घेऊन आलेले आहे. मी पण म्हणलं अगोदर ओटी ते भरू आणि मग दर्शन घेऊन लगेच तिकडल्या साईडने, पाठीमागच्या साईडने मंदिरातून आपल्याला पलीकडं जाता येते, कारण अगोदरच ओटी गिटी भरायचं मंदिरात एंट्री केली कीच आहे. आणि मी छान अशी देवी माईची ओटी भरत आहे आणि खूप भारी वाटत आहे मला, कारण मी खूप दिवसानंतर इथं आलेली आहे सटवाई मंदिराला. हे बघा, काहीतरी मी आज दसऱ्याची खरेदी करून आलेली आहे. मी तुमच्यासोबत ती शेअर करते आणि नक्की सांगा कशी आहे ते. आज सोनं घ्यावं तर सोनं खूप महाग झाले, आता सोनं घ्यायचं काही नाही आहे, बघू पुढं आपण अजून. हे बघा, मस्त असे कुबेर घरी आणलेले आहेत मी आणि छान असा कुबेर दिवा आणलाय. तुम्ही बघू शकता किती सुंदर आहे. मस्त आता असं संध्याकाळी पूजेला मी हा दिवा मांडते आणि हा दिवा एक आणला आणि छान असे हे दोन छोटे दिवे आणले मी, कारण हे जे आपण उंबरठ्याची पूजा करतो ना, तर मग माझ्याकडे असे छोटे सेम दिवेच नव्हते, म्हणून मी आता दर पौर्णिमेला आणि ते पूजा करते उंबरठ्याची, तेव्हा मी हे छोटेसे दिवे लावायला आणलेले आहेत. हे उंबरठ्याच्या बाजूला लावण्यासाठी आणले. आणि हा एक आणलेला आहे, मला हा खूप आवडला. तिथं नवीन काहीतरी आणि अट्रॅक्टिव्ह पीस दिसला मला हा, म्हणून मी घेऊन आले. हे कसं वाटतंय बघा. आपण ह्याच्यामध्ये डेकोरेशनचं पण करू शकतो. मस्त फुलं, पाणी टाकायचं, त्यावर फुलं ठेवायचे किंवा असे दिवे पण ठेवू शकतो, जे कॅन्डलचे दिवे, किंवा आपण असं काय पूजा बिजा असल्यावर यामध्ये प्रसाद पण ठेवू शकतो. आपल्याला हे जसं वापरू वाटन तसं वापरू शकतो. हो, कसं वाटला आज माझी दसऱ्याची तुम्हाला शॉपिंग कशी वाटली नक्की सांगा मला. बस एवढ्याच वस्तू घेऊन आले मी. हे बघा, मस्त घरी आले आणि आता मग सगळं आवरलं, साडी चेंज केली आणि म्हणलं आता अगोदर स्वयंपाक करून घ्यावे. आणि काय आज मस्त असं, कारण पुरण कोणी खात नाहीत मुलं, म्हणून बटाट्याची भाजी, पुऱ्या, खीर हे सगळंच बनवलेलं आहे आणि भात हे सगळं बनवलं आहे. आणि मस्त अशा मी गरम पुऱ्या तळत आहे. परत आता मला गाड्यांची पूजा पण करायची आहे, पुन्हा आजूबाजूला सोनं द्यायला जायचं आहे. आज आपट्याच्या पानाला खूप खूप मोठा आणि छान असा मान आहे. आपट्याच्या पानाचा सोन्यासारखा त्यांचा आज मान आहे. आणि हेच बघा, मी करत करत एक पुरी इकडं आउटसाईडला पडली, पण काही हरकत नाही, मी उचलली. बघू शकता तुम्ही, मस्त अशा छान पुऱ्या करत आहे. खाली सासूबाई मला लाटून देत आहेत आणि मी वर तळत आहे. आणि हे बघा, छान अशी बटाट्याची मस्त रस्सा भाजी बनवली आणि किती छान तरी आली आहे बघा तुम्ही, कारण मुलांना अशीच भाजी आवडते आणि गिरवीची भाजी नाही आवडत मुलांना पुरीसोबत.
कार्तिकला आवाज दे ना. कार्तिक कुठे आहे?
कार्तिक बाहेरच गेलाय.
बोलव की त्याला मग ती सायकल घे तुझी.
प्लेटच्या खाली घ्यायचा.
जाऊ का मी?
असंच राहू दे, हा?
जातो मी.
हो जा.
कसा वाटला आजचा व्हिडिओ? आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटू नंतर नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.